बायको बरोबरच भाषेत बोला घेता, नाही तर नाही येत. बघितलात अकडे गो. बायको मुंबईची आहे, त्यामुळे भाषेत बोलायचं लागतं. हा ही बघा माझी बायको. हा
पूनम ताईने विचारलं ते दोनदा जेवले का ते भटजी काका दोनदा जेवले का? ते भटजी काका दोनदा जेवले.
हे काका, हे काका,
दुसरं ताट फक्त त्यांनी तोंड गोड करण्यासाठी घेतलेलं. तुझा सगळा पासवर्ड विसवर्ड नाही घेतलाय कोण आबा.
अरे हो, एडिट करा.
काका यांना सांगा यो करायला.
करतील ना यो करायला.
काय रेडी?
लवकर रेडी, वन टू थ्री.
हा तर मित्रांनो एकदाचे बाबा इलाव पनवेल मध्ये. चल बाबा पावडर लाव तोंडाक वाईट जराशी. माझी हा का बरोबर हा गेली गेली का पावडर जरा? नाही ग अजून नाही झालाय चालू, आत्ता होणार आहे. पुण्यवचन चालू आहे, पुण्यवचन.
ColoursOfKonkan जिंदाबाद.
काय म्हणतं?
क्या बोलते बाहुली?
बायको ती बघ, ती बघ, ती बघ.
असं नाही ना मग काय?
ठीक आहे, ते बघितलीस ना? अरे
नमस्कार माझा. कधी आला?
आत्ता.
आता झाला. आता तू कॅमेरा घेतलाय, त्याला दे आमचा घे जरा कॅमेरा मध्ये.
अरे भाय तो बघ.
हा आमचा मेन माणूस. हा अरे हा
बाबा ह्याच्या ह्याच्यावर आमचं चॅनल चालतं बरोबर.
ए ऐक
खरोखर भारी.
चला मुलीचे मामा मुलीला घेऊन या पायऱ्यावरती आणि मुलीचे मामा मुलीचे मामा अंतरपाठ करायला कोणीतरी
नमस्कार. हा.
आवाज हा टीव्ही ColoursOfKonkan बघत असशील तू, नंतर मी दाखवेन घरी.
आणि दोन्ही कडच्या करवल्या.
सगळ्यांना भेटा. ए बाई, ही आद्विका हाय कर, हाय कर ना.
हाय कर, हाय. अरे काय म्हणतो, मस्त मजेत.
करवली मुलीची करवली कुठे आहे?
अरे कधी आता येईल आम्ही गावावर ना काल येईल.
या इकडे या लवकर. सरबत पिऊन घे, सरबत पी आधी.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेस्त्रवती महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्णजलै समुद्रसहिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि। कुलदेवता चिंतन सावधान। आत्मन यजमान कुलदेवता चिंतन सावधान। अतिसुलग्न सुमधुर सावधान। चला अंतरपाठ करून घ्या. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरिः.
कोण उचलला? उचलणार कोण नाही आता? कोण नाही उचलायला?
म्हणून सन्नाट पाहण्या तोंडात.
हळू सांभाळ.
बघ, उचललं तर मी हार घालणार नाही. मी सरळ जाईन. मी तर खाली मांडी घालून बसेल.
घाल चल.
चला वाजंत्री वाजवा. अध्यादिन वै प्रभो मयानुदानि पूजार्थ पुष्पाणि संप्रियता.
घाल लवकर, घाल घाल.
आता पोरग्याने ना काय बुवा, दाढीवाले बुवा काय म्हणताय?
कसे आहेत कसे आहेत सर तुम्ही, कसे आहे, काय म्हणताय, काय चाललंय सध्या?
<laughs> तर एका मित्रांनो ओळखतच असाल, गणपतीच्या मागच्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओत बघितलं असाल.
थोडा घाई गडबड झाली म्हणून आम्हाला उशीर झाला.
चला या
काय मेला ना, कोणच टायमावर नाही.
तुम्ही आधी टायमा दिलास ना अगदी.
आम्ही आम्ही बरोबर टायमाच्या अगोदर इलो लग्नाच्या. मग
एंट्री काय गावली, उगाच आपला काहीतरी सांगतोस लोकांका, उगाच आपला.
कधी एंट्री? आता आम्ही घेणार, व्हिडिओ दिसणार ना लोकांका एंट्री.
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीर् प्रचोदयात्.
हा व्हिडिओ दिसताली.
कुलस्वामिनी कुलदेव्यै नमः.
नाही नाही, ह्या आता काय का वेळ, ह्या आता खयला पाऊस नाही अरे. ए पाऊस नाही हा. तो बघा ड्रोन दिसता काय माहित नाही. तो बघा, तो बघा, तो बघा, हा तो बघा.
चला दुसरी दरवली कुठे?
हे माझं शॉट सरळ घ्या बरोबर.
हे हो होय, तो उभा राहा.
हा सरळ सरळ येऊन दे. हा अरे टीम आमची बकडे, अरे टीम हे खाऊक बसल्या, खादाडकीक बसली आहे. नाही नाही, ही काय बायको बिको सगळी इली. हा सगळे हे बघ बघ बाय, फुल फुल सगळ्यांका एकट्यान नाही, सगळ्यांका टीम घेऊन इलय. नंदन पण बघ,
शाळेत जातोस
शाळेक मास्तरांका रजा टंगून इलो होतो.
हा काय?
मग
मग चिठ्ठी कोण लिहिणार, चिठ्ठीवर सही कोण देणार तुझ्या?
चिट्टीर नाही, मी स्वतः जाते निशी जामीन रवा नेलंय त्याका. त्या कायम वाटूचच हा काय रे, ह्या कायम वाटूचच रवायचा.
हा म्हणजे त्याचं कामच का संपले पण पोट फुगे पण तो वाटतात, माणसं जेवतात कमी.
हा पोट फुटे टाकत वाट भयच बसान राहू तू. खायचा आणि थंय नाचाक जायचा पहिलाच सांगतोय. हा गावचो डान्स दाखव जरा आपलो. अरे आता प्रतीक्षाचं झालं, तू एक राहिला, जगे एक राहिलाय. कधी करताय?
ते बँडमुळे काय ऐकायला येत नाही.
अरे कधी लग्न कधी करतोयस?
ए नंदन काय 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 विषय?
जग्याला ऑफर आले आहेत. जग्या कुठे आहे तो?
हे बघ मला लाज वाटते असं काय विचारू नको.
नाही नाही, मी मुद्दामच विचारणार.
तू माका माहिती आहे, सांग काय तरी.
नाही नाही,
हे ही आमची मैत्रीण आहे, प्रतीक्षा, प्रतीक्षाची खास मैत्रीण आहे सनया.
हा <laughs>
हे म्हणून तिला असं जरा पाय
चल चल पुढे जा, जा तू पुढे. काय गो ओळखलास की नाही? हा काय म्हणता बरं? अरे बघ
त्यांची झाली आहे बेटा तरी पण
<laughs> मग काय म्हणतात? आम्ही मस्त मजेत. मालवणीत बोला.
मालवणी कळत ना ह्याच्यातलं सगळ्यांका बऱ्याच जणांका माहिती आहे.
हा.
<laughs> होय ना हो. बायको बरोबरच भाषेत बोला घेता नाही तर नाही येत. बघितलात अकडे गो. बायको मुंबईची आहे त्यामुळे भाषेत बोलायचं लागतं. हा ही बघा माझी बायको. हा
याची बायको काय विचार
ह्याचा अजून झाला नाही ना.
आला कसा?
अरे मुलगा पण आहे.
तो बायको आणत नाही.
अरे ह्योच तो
अरे मुलगा पण आहे.
होत.
शेवाच काय मेला नारिंगरात येऊन जातास नाही आमका तोंड दाखवीत नाही. हा नाही नाही नारिंगरात येऊन गेलास तू,
ए बस झालं.
नारिंगराची बायको याची.
मग ताच सांगतोय. हे अरे त्या एलईडी वरती चित्रामध्ये अर्धी प्रतीक्षाचा अर्धा डोक्या बिक्या दिसतच नाही.
बघ तरी तकडे तू आधी
अरे पण तो नंदन आमचं सांगता सारखं अबे कोण व्हिडिओ करता तो एलईडी वरचा दिसत नाही बरोबर.
फोटो विनून काढला ना, विनूकडे जाऊन विचार जा, विनू विचार जा, बघ तरी तकडे.
छे ते फोटो माहिती आहे फोटोंचा ना.
मग ह्यो बघ तो अकडे अकडे
अरे आता व्हिडिओ लाईव्ह चालू होता ते. <laughs>
अकडे तू अकडे ह्यो तो जबाबदार माणूस ह्यो बघ. एलईडी लावलेलाच ना की अर्धा अर्धा डोक्या कट होता सांगता तो माका. हा
गो. आपले प्रेमाचा कसा बादल सुटलाय गो, जीव माझा बघ तुझे न गुतलाय गो. माझे अंगान तुफान उठलंय गो, माझे मनाला मन तुझा भिडलाय गो. माझे अंगान तुफान उठलंय गो, माझे मनाला मन तुझा भिडलाय गो. साधा शृंगारान तुला नटवीन गो, तुझी हौस सारी मी पुरवीन गो. साधा शृंगारान तुला नटवीन गो, तुझी हौस सारी मी पुरवीन गो. तुझी हौस सारी मी पुरवीन गो.
ए ध्रुव तारा दाखवचो बाबा काय तू नाही तर काय.
इथे बघ, इथे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तसाच.
फोटोच नाही आलाय.
ए बाबा दाखव लवकर नाही काय तो वर. अरे काय
मेन सिनेमॅटिक आहे तो आपला. काय बोलायचं नाही त्याला.
लाईट घेती साईड
झाला झाला दिसला ना?
काय रे नंबर तूच पहिलं लावला आमच्या आधी. हा
काय करायचं, तुला यायला वेळ नाही.
छे
मग
मग अरे नंबर लावलात तुम्ही भारीचा. अरे ए त्या पुण्यावाल्या नंबर लावल्या चैतून.
अरे भाई तुम्ही ते साखरपुड्यात पण पहिले जेवण कधी पसार झाले त्यांचा प- प- पत्ता नाही अनुभव.
लांब जायचंय.
आम्ही इथे जवळ जातो.
आमची गाडी आहे.
अरे गाडीचं काय सवाल?
मग तुम्ही ट्रेनने जाणार?
मग आणि एक वाटी घे.
ताट घे मोठं मला घे.
नंदनला करा घे.
हे नंदन तकडे बघता काय रुमाल सरळ ठेव असं बाद.
मोदक
थांब रे.
जा घे घे जा. पुणग्याचा पहिलो नंबर लागलो हो बघा. तर मित्रांनो आता प्रतीक्षाची एंट्री होता, त्यांची तयारी होईत अगत आम्ही जेवण वगैरे घेतला आणि आता थोड्या वेळात होईत प्रतीक्षाची एंट्री. सगळी तयारी चालली आहे ही बघा.
साधा शृंगारान तुला नटवीन गो, तुझी हौस सारी मी पुरवीन गो. साधा शृंगारान तुला नटवीन गो, तुझी हौस सारी मी पुरवीन गो, तुझी हौस सारी मी पुरवीन गो. करून नाखवाची नाखवीन साऱ्या कोलीवऱ्यान तुला मिरवीन गो. करून नाखवाची नाखवीन साऱ्या कोलीवऱ्यान तुला मिरवीन गो.
तर मित्रांनो आता बघित बघाल मागे जयवंत वाडकर आहेत. जयवंत वाडकर आपला प्रसाद म्हणजे नवऱ्या मुलाचे काका आहेत आणि ते पण आले आहेत लग्नासाठी.
युट्यूबला असेल युट्यूबला.
चालेल चालेल. <laughs> काय मग तू कधी करतोय? दोन हजार बावीस पासून पोर दोन हजार बावीस पासून आम्ही पोरगे शोधता.
हजार बावीस मध्ये आव्हान केलं आपण चॅनलवर की पोरगी वही पोरगी वही, पण अजून पोरगी
दोन हजार बावीस पासून आम्ही पोरगे शोधता, पण हो बघा पोरगे पोरगे चांगला मिळत नाही, हव्या तसा मिळत नाही.
चांगला असं नाही, पोरग्या मिळतच नाही, चांगला तर सोड.
एकाने केलेलं कमेंट बाय नंबर द्या म्हणून.
हा, पण आमचा नंबर काय पोचलो नाही, नंबर डिलीट झाला.
तर बघा कोण चांगला पोरगे असतात तर बाबा सांगा हो बघा. मला मी तर वधूवर सूचक मंडळ मी आता खोलणार आहे थोड्या दिवसांनी,
नाव काय ठेवतं?
ColoursOfKonkan वधूवर सूचक मंडळ.
हा
ते खाताना मिशीला नाही लागत ते, म्हणजे असं. <laughs> काय रे
हे गज्जू कुठं आहे? हा तुझे बाबा
हे ह्यो मगाशी होतो ना जेवी.
या दुसऱ्यांदा आता मगाशी तो थोडस जेवलो, आता त्याका थोडीशी भूक लागलेली म्हणून परत थोडं जेवलो.
काय रे मोदक खूप आवडतात.
ह्याला घेणार ना, ह्याला घेणार कमेंट मध्ये. कुठचा तू,
आणि मला दुसरा द्यायचा.
कुठचा बोलला लागतो काय पूर्ण का बोलला
मी आहे ते बरा आहे.
कुठला?
मोठ्यान बोल रे.
तुमचा विचारला आहे ते बरं आहे काय?
अरे कुठचा ते सांग कुठचा.
कुठचा तू?
नको रे, असं नको करत जाऊ.
पूनम ताईने विचारलं ते दोनदा जेवले का ते भटजी काका दोनदा जेवले का?
ते भटजी काका दोनदा
ए काका, ए काका,
दुसरं ताट फक्त त्यांनी तोंड गोड करण्यासाठी घेतलेलं. छान होता ना ते. वर तू हे ना घेतलं साजूक तू. किती झाले आपले? झाले किती आपले? झाले असं आपले किती झाले?
एक, दोन, तीन, चार.
चला, इतना लोग, इतना
एक, दोन, तीन, चार हे तिघांचे फोटो.
चारच पाकिट. भटजी काकांचे दोन फोटो काढ.
थ्री टू वन योल.
काय पाहिजे चैतू याच्यातलं? कसं काय? कोणतं हे इथे दुकानदार पण आहे.
शंभर रुपये पाव.
अरे हे बघ, हे बघितलं की नाही? काय
नाही नाही, परत परत.
अरे लोकांना कळत नाही मग.
अरे ते बनवतात ना.
हा,
कोणाच्या कोणाचे आहेत काय ते?
अरे ते हाताचं हे बनवतात ना.
कोणाच्या हात आहेत ते? कोणाच्या हात आहेत? त्या दोघांच्या हात आहे.
हा, अरे बनवतात तसं हाताचं ना.
हा, मग तेच आहे ते. बघ ना, नेलपेंट त्याच्यावर बघ ना.
वाटलं त्या लोकांनी बनवलं असेल.
थांब थांब, हा बघ तुझा फोन.
ए, शूट घे, शूट घे.
अरे हे काय?
जीपे आताच्या आता. अरे अकाउंटला किती?
अकाउंट कोणत्या बघू दे आधी.
अकाउंटला किती आहेत लवकर सांग.
थांब ना, मी टाकतो ना आकडा. एक रुपये नको.
बघ, एवढं आहे का?
थांब, दाखव दाखव.
एक लाख एक शून्य कमी.
सर्वात जास्त माझा.
दहा दहा
दे, चल केले.
गेले दहा हजार रुपये केले तर पिन टाक लवकर, पिन पिन.
थांब थांब थांब.
आहेत ना?
आता मेन आहे.
एक हजार आलेले.
नंतर रिटर्न करा.
ए फोटो फोटो फोटो.
अरे अरे मगाशी काढलं ना.
तो बाबा सगळ्या ग्रुप मधला होतो.
हा?
दे दोन चार मराठीतून.
बोल काहीतरी दोन चार मराठी. अरे थंड उपडी करशील.
पुण्यातली पुण्यातली लोक बघतात हा.
हा भाई.
सबस्क्रायबर आहेत पुण्यातले आमचे.
चला.
जरा असा थोडं, हा सगळे दात नका दाखवू.
काका हा दोनदा आला.
चालेल चालेल.
काका यांना सांगा यो करायला.
करतील ना.
काय?
यो करायला.
रेडी?
लवकर रेडी, वन टू थ्री.
हा दहा हजार.
हजार रुपये केले आणि दहा हजार.
अरे ते शून्य कट झालं वाटतं.
पॉइंट पॉइंट चुकीच्या शून्यच्या पुढे पॉइंट होता.
पैसेच नव्हते.
शंभरे दे. हे तू काय
तुझा सगळा पासवर्ड विसवर्ड नाही घेतलाय कोण आबा.
अरे हो, एडिट करा.
नाही, आयुष्यात काय, आयुष्यात सगळं क्रॉस केलं त्याने बोलतो.
काल तर बाबा एवढं ओरडून असं बोलू नका, असं बोलू नका, आणि आज काय झालं बाई, सगळं कुठे गेलं?
गंगे गंगेला मिळालं, झालं गेलं, गंगेला मिळालं.
गज्जूला मिळालं.
गज्जूला मिळालं बाबा, झालं गेलं.
काय मिळालं?
माझी तिसरी वेळ.
ए बाबा कॅमेरा.
हे मेन मेन माणसं येईल.
गाडी गाडीचा काकाचा मुलगा, त्यांची मिसेस, गाडीची बहीण.
तो व्हिडिओ
यांच्यावर बोलणं झालं होतं.
हा तोच तो. बघ एवढ्या लोकांना घेऊन आलो बघा, अख्खी टीम घेऊन आलोय.
पण सगळे आले म्हणजे भारी. एक नंबर. आता रिटर्न थांबा आता पूजेला या तिकडे मरीन ड्राईव्ह. हा, तो आणेल, तो घेऊन येईल मरीन ड्राईव्हला.
तू आता गावी कधी येणार? नाही घेऊन ये गोवा.
घ्यायला आता एक गणपती नंतर आमच्याकडे या.
हा. ए, आमच्याकडे या.
ओ ओ ह्यांच्याकडे या.
ओ आमच्याकडे या बाबाजी, आमच्याकडे
येणार येणार.
आमच्याकडे या.
हा, अजून एक.
येईन येईन, मी घेऊन येईन काय.
चल
चल काय हो, मस्त मजेत.
अरे ट्रॅफिक लागले आमका.
हा हा
गाडयेत बसून कोण लाव.
हा हा ही काय सगळी बसली आहेत. हा
लग्नात ठेवलं आम्ही दोघांनी जेवण खास, जसातला तुम्ही प्रेमाचा घास.
आहे मोठे ऐकलं नाही ना.
हे प्रसाद, हे प्रसाद, हे प्रसाद तुला घास केला.
अजून दहा वेळा नाव घ्यायचंय. बस चढताना, बसमधून उतरताना, घरात
काय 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 का गुलाब फुल, गुलाबाचा फुल, प्रतीक्षा आहे सर्वात फुल.
मस्त.
Bye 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 bye.
ए चला, बाय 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 बाय. कधी येतास तुम्ही?
लगीन, माझ्या लग्नात.
बाय पोरकी आता मिळतली लवकरात लवकर. तुझाच आता नंबर तुझाच आहे पहिलो.
आता याच्यासाठी शोधली तर याच्यासाठी.
हा यो हो नारिंगरात कधी?
तो मेलो ना नारिंगराच्या बाजूक येत थाकडे, पण तो आपल्या घराक नाही होतो. दोन मिनिटावरती येऊन रिटर्न जायत गेला.
सासरवाडा बाय आमच्याकडे.
सा- सासरवाडी घेत.
मग तसंच सांगते, पाच मिनिटात.
त्याचा आवडीचा.
पाच मिनिटात फक्त.
मित्राचा घर त्याच्या आवडीचा ना.
ते लगीन व्हायच्या आधी तो यायचो, लगीन झाल्यावर तो फक्त सासरवाडीतच येतात.
नाही एकदाच इले ते, पण आता येतील.
तर मित्रांनो अशा प्रकारे प्र प्रतिक्षाचं लग्न झालेला आणि सगळी मजा मस्ती बघितलाच असाल, सगळे विलूचे मित्र मैत्रिणी वगैरे सगळे होते, मजा मस्ती बघितलाच असाल. तर मित्रांनो आता इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.